नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal Study Target या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती सामान्य ज्ञान प्रश्न. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्न आहेत. चला तर मग मित्रांनो, प्रश्नाकडे जाऊया. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र हे नाव सर्वप्रथम कोणत्या ग्रंथात आढळले? महाराष्ट्र हे जे नाव आहे ते सर्वप्रथम कोणत्या ग्रंथामध्ये आढळते? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत राजतरंगिणी, एरियनचे लेखन, सप्तशती, इंद्रविजयाचा ग्रंथ. तर मित्रांनो, महाराष्ट्र या ठिकाणी हे जे नाव आहे ते सर्वप्रथम इंद्रियाचा विजय हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये आढळते. त्यामुळे ऑप्शन नंबर डी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा आरंभ कोणत्या वर्षी केला? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा जो आरंभ आहे तो कोणत्या वर्षी केला? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय या ठिकाणी सोळाशे पंचेचाळीस, सोळाशे सत्तेचाळीस, सोळाशे एकोणपन्नास आणि सोळाशे पन्नास. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा आरंभ होता तो एक सोळाशे पंचेचाळीसमध्ये केला होता आणि त्यांचा जन्म एक सोळाशे तीसमध्ये झाला होता. वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे सोळाशे पंचेचाळीस साली त्यांनी स्वराज्य स्थापनेचा आरंभ सुरू केला होता. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, विधान भवन हा शब्द कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? विधान भवन हा जो शब्द आहे तो कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर पर्याय आहेत कार्यकारी विभाग, न्यायव्यवस्था, विधिमंडळ, राज्यपालांचे निवासस्थान. मित्रांनो, या ठिकाणी विधान भवन हा जो शब्द आहे तो या ठिकाणी विधिमंडळ या गोष्टीशी संबंधित आहे. काय तर विधिमंडळ. ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, दामोदर कोसंबी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? दामोदर कोसंबी हे जे आहेत ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर गणित, इतिहास, संगीत आणि साहित्य. तर मित्रांनो, दामोदर कोसंबी यांचा संबंध कशाशी? इतिहास या क्षेत्राशी आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, भाऊ दाजी लाड संग्रहालय कोणत्या शहरात आहे? भाऊ दाजी लाड संग्रहालय कोणत्या शहरामध्ये आहे? या ठिकाणी पर्याय आहेत आपल्याकडं पुणे, मुंबई, कोल्हापूर आणि नाशिक. तर मित्रांनो, भाऊ दाजी लाड संग्रहालय जे आहे ते मुंबई या ठिकाणी आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र भूषण हा सन्मान कोणत्या वर्षी सुरू झाला? महाराष्ट्र भूषण हा सन्मान कोणत्या वर्षी सुरू झाला? तर आपल्याकडे पर्याय आहेत एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. तर मित्रांनो, महाराष्ट्र भूषण हा जो सन्मान आहे तो या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सुरू झाला. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, माझे गाव सुंदर गाव ही योजना कोणत्या विभागाशी संबंधित आहे? तर माझे गाव सुंदर गाव ही जी योजना आहे ती कोणत्या विकास विभागाशी संबंधित आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, ग्राम विकास विभाग, नागरी विकास विभाग, कृषी विभाग, पर्यावरण विभाग. तर माझे गाव सुंदर गाव ही जी या ठिकाणी योजना आहे ती ग्राम विकास विभागाशी संबंधित आहे. कोणत्या? ग्राम विकास विभागाशी संबंधित आहे. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारतामध्ये न्यायमूर्ती रानडे कोणत्या सुधारणा चळवळीशी संबंधित होते? भारतामध्ये न्यायमूर्ती रानडे जे होते त्यांचा संबंध कोणत्या चळवळीशी आहे? तर बघा मित्रांनो, आर्य समाज, ब्रह्म समाज, प्रार्थना समाज आणि सत्यशोधक समाज. तर मित्रांनो, न्यायमूर्ती रानडे यांचा संबंध प्रार्थना समाजाशी होता. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. या ठिकाणी ऑप्शन बघा मित्रांनो, सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाजाचे संस्थापक होते ते कोण होते या ठिकाणी? महात्मा फुले होते. आणि आर्य समाजाची स्थापना या ठिकाणी दयानंद सरस्वती यांनी केली होती आणि ब्रह्म समाजाची राजाराम मोहन राय यांनी केली होती. तिन्हीचं पण लक्षात ठेवा. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, पारादीप बंदरगाह कोणत्या राज्यात आहे? पारादीप हा जो बंदरगाह आहे तो कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पर्याय आहेत आसाम, उत्तर प्रदेश, मेघालय आणि ओडिशा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, आपल्याला जर या ठिकाणी ॲक्युरेट आन्सर माहीत नसलं तर आपण ऑप्शन काटायला बघायचं. तर बघा, पारादीप बंदरगाह या ठिकाणी बंदरगाह असलं त्या ठिकाणी समुद्र असेल. तर बघा आता कोणत्या राज्याच्या शेजारी स समुद्र आहे? आसाम. आसामला समुद्र आहे का? नाही. उत्तर प्रदेशला पण नाही, मेघालयला पण नाही, ओडिसा. या ठिकाणी ओडिसा योग्य उत्तर होईल. असं पण कधी कधी आता जर योग्य उत्तर माहीत नसेल तर ऑप्शन एलिमिनेट करत करत योग्य उत्तर आपल्याला भेटूनच जाईल. त्यामुळे या ठिकाणी डी आपलं ओडिसा योग्य उत्तर होईल. राष्ट्रीय एकता दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय एकता दिवस कधी साजरा केला जातो? मित्रांनो हा करंट अफेअर्सचा प्रश्न या ठिकाणी चालू घडामोडीचा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, एकतीस ऑक्टोबर, चौदा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, बारा जानेवारी. राष्ट्रीय एकता दिवस हा एकतीस ऑक्टोबरला साजरा करतो आपण. कधी? एकतीस ऑक्टोबरला. कोणाच्या जयंतीवर?
तर सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण राष्ट्रीय एकता दिवस साजरा करतो. Statue of Unity, Sardar Vallabhbhai Patel यांची जगातील सर्वात मोठी युनिटी कुठे आहे? तर गुजरात या राज्यामध्ये आहे. कोणती? Statue of Unity. संघटनावाद या संकल्पनेचा उगम कुठे झाला? संघटनवाद या संकल्पनेचा उगम कुठे झाला? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत फ्रान्स, अमेरिका, इंग्लंड, भारत. संघटनावाद हा जो शब्द आहे त्याचा उगम कुठे झाला? या ठिकाणी अमेरिका. अमेरिका या देशामध्ये संघटनवाद या संकल्पनेचा उगम झाला. नेक्स्ट, वर्धा शिक्षण योजना कोणी मांडली? वर्धा शिक्षण योजना कोणी मांडली? तर आपल्याकडे पर्याय आहेत महात्मा गांधी, रवींद्रनाथ टागोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजाराम मोहन राय. तर वर्धा शिक्षण योजना ही कोणी मांडली होती? महात्मा गांधी यांनी मांडली होती. त्यामुळे या ठिकाणी ऑप्शन नंबर ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण एन डी एम एची स्थापना कोणत्या वर्षी झाली? या ठिकाणी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कोणत्या वर्षी स्थापन झाले असं आपल्याला विचारलेले आहे. तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो दोन हजार तीन, दोन हजार पाच, दोन हजार सात, दोन हजार नऊ. तर मित्रांनो, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जे आहे त्याची स्थापना या ठिकाणी दोन हजार पाच मध्ये झाली होती. ऑप्शन नंबर बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, कोकण रेल्वे पूर्णपणे सुरू कोणत्या वर्षी झाली? कोकण रेल्वे पूर्णपणे कोणत्या वर्षी सुरू झाली? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. कोकण रेल्वे संपूर्णपणे कोणत्या वर्षी सुरू झाली? तर या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये कोकण रेल्वे पूर्णपणे सुरू झाली होती. नेक्स्ट, लोकसत्ता हे दैनिक कोणत्या समूहाचे आहे? लोकसत्ता हे जे दैनिक आहे ते कोणत्या समूहाचे आहे? तर बघा मित्रांनो, इंडियन एक्सप्रेस, टाइम्स समूह, सकाळ समूह आणि लोकमत समूह. तर लोकसत्ता हे जे दैनिक आहे ते कोणत्या समूहाचं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय होईल? Indian Express. Loksatta हे जे दैनिक आहे ते इंडियन एक्सप्रेस या समूहाचे आहे. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे, रायगड जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? रायगड जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे एक्क्याऐंशी, एकोणीसशे ब्याऐंशी, एकोणीसशे त्र्याऐंशी. तर रायगड जिल्ह्याची निर्मिती ही एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये झाली होती. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, राष्ट्रीय महिला आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला? या ठिकाणी विचारलेलं आपल्याला राष्ट्रीय महिला आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला? तर बघा मित्रांनो, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे पंच्याण्णव. तर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झाली होती. कधी? एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये राष्ट्रीय महिला आयोगाची, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना झाली होती. नेक्स्ट, संयुक्त महाराष्ट्र आंदोलन खालीलपैकी कोण अग्रणी होते? संयुक्त महाराष्ट्र हे जे आंदोलन होते त्यामध्ये कोण अग्रस्थानी होते असं आपल्याला विचारलेलं आहे. तर प्र के आत्रे, दादासाहेब गायकवाड, यशवंतराव चव्हाण, वि स पगनीस. तर मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र हे जे आंदोलन झालं होतं त्यामध्ये अग्रणी जे होते ते प्र के Atre. Option number A या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, जायंट मेट्रो ही संकल्पना कोणत्या शहराशी संबंधित आहे? जायंट मेट्रो ही जी संकल्पना आहे ती कोणत्या शहराशी संबंधित आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक. तर मित्रांनो, जायंट मेट्रो जायंट मेट्रो जी आहे ती मुंबई या शहराशी संबंधित आहे. कोणत्या? मुंबई. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी योग्य उत्तर होईल. भंडारा जिल्हा कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये येतो? भंडारा हा जो जिल्हा आहे तो कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये येतो? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत वैनगंगा, गोदावरी, पेंच, ताप्ती. तर बघा मित्रांनो, भंडारा हा जो जिल्हा आहे तो कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये येतो? तर वैनगंगा. वैनगंगा याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र महाराष्ट्रात कोठे स्थापन केले गेले? कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र महाराष्ट्रामध्ये कोठे स्थापन केले? तर आपल्याकडे पर्याय आहेत मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी स्थापन केले. कुठे गेलं तर या ठिकाणी पुणे या ठिकाणी केले. त्यामुळे ऑप्शन नंबर बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो पुढचा, संपर्क योजना कोणत्या विभागाशी संबंधित आहे? संपर्क योजना कोणत्या विभागाशी संबंधित आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत ग्रामीण विकास विभाग, कृषी विभाग, जलसंपदा विभाग, माहिती आणि तंत्रज्ञान विभाग. तर मित्रांनो, संपर्क ही जी योजना आहे ती या ठिकाणी माहिती आणि तंत्रज्ञान विभागाशी संबंधित आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर डी याचं योग्य उत्तर होईल.
नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, नानासाहेब फडणवीस यांना कोणत्या उपाधीने ओळखले जाते? नानासाहेब फडणवीस यांना कोणत्या उपाधीने ओळखले जाते? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत महाराष्ट्राचा ब्रह्मदेव, मराठ्यांचा चाणक्य, दक्षिणेचा सेनानी, मराठ्यांचा धर्मवीर. तर मित्रांनो, नानासाहेब फडणवीस यांना मराठ्यांचा चाणक्य अशा नावाने ओळखले जाते किंवा अशा उपाधीने त्यांना ओळखले जाते. त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? तर सव्वीस जानेवारी, एकोणीस फेब्रुवारी, सत्तावीस फेब्रुवारी, एक मे. तर मित्रांनो, मराठी भाषा हा जो दिन आहे तो सत्तावीस फेब्रुवारीला साजरा करतो. कधी? सत्तावीस फेब्रुवारी. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आणि लास्ट प्रश्न मित्रांनो, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ या ठिकाणी कोठे आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत रामटेक, नाशिक, वर्धा, नागपूर. तर कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? रामटेक येथे आहे. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, रामटेक हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. रामटेक हे शहर कोणत्या जिल्ह्यामध्ये याचे योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.